नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो पाली या गावामध्ये, तालुका जिल्हा रत्नागिरी. आणि मित्रांनो, पाली या गावामधली आजची ही 14 गुंठ्याची फार्महाऊस प्रॉपर्टी. मित्रांनो, या 14 गुंठ्यापैकी 6 गुंठ्याचा प्लॉट हा NA आहे, नॉन ॲग्रिकल्चर आहे आणि उरलेला प्लॉट हा शेती स्वरूपाचा आहे. त्यामुळे आपल्यापैकी ज्या लोकांना होम लोन करून या ठिकाणी ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तरी देखील आपण त्या पद्धतीने निश्चित वर्कआउट करू शकता. पण यासोबत तुम्हाला शेतकरी दाखला अर्थात शेतीचा दाखला आपल्यासोबत असणं गरजेचं आहे, कारण उरलेला जो प्लॉट आहे हा आपल्या नावावर होण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे. तर त्यामुळे तुम्ही होम लोन करू शकता, नक्कीच करू शकता, कारण 6 गुंठ्याचा प्लॉट हा NA आहे. आता आपण आलो आहोत आपल्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, एंट्री केल्यावर आपण बघू शकाल की छानपैकी फुलझाडं, फळझाडं ही जागा मालकांनी प्रॉपर्टीमध्ये लावलेली आहेत. पूर्ण प्रॉपर्टीला दगडी कंपाऊंड आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला साधारणपणे 1500 स्क्वेअर फीटचं कोकणी घर हे मिळून जात आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल वर्ग 1 प्रकारची आजची प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामध्ये 14 गुंठ्याच्या प्लॉटपैकी 6 गुंठ्याचा प्लॉट NA आहे, ज्याचा वेगळा सातबारा आहे आणि उरलेला जो 8 गुंठ्याचा प्लॉट आहे तो ॲग्रिकल्चर आहे, ज्याचा वेगळा सातबारा आहे. अशा प्रकारचे या जागेचे 2 सातबारे आहेत. एका फॅमिलीमध्ये ह्याची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. आता आपण जाऊया घरामध्ये. घराच्या बाहेरच्या साईडला मोठाली अशी पडवी आहे, चांगला सीट आउट एरिया आहे, जिथे आपण बसून या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, सुरुवातीला आपण बघितला होता की जो एक्सप्रेस हायवे आहे, म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी एक्सप्रेस हायवे, तो आपल्या जागेपासून एक साधारणपणे एक 250 मीटरच्या अंतरावरती आहे. डांबरी रस्ता तर प्रॉपर्टीला लागून आहे. मित्रांनो, आता आपण घरामध्ये जाऊया. चांगली वास्तुशास्त्राला अनुसरून अशी पूर्व पश्चिम दिशा आहे आणि लांब लचक मोठाला हॉल तुम्हाला इथे मिळून जात आहे. मित्रांनो, ते बघू शकाल साधारणपणे एक 20 बाय 12चा हॉल तुम्हाला इथे मिळणार आहे. हॉलमध्ये आपण बघू शकाल की दोन मोठाला स्लायडिंग विंडोज आहेत आणि त्याच्यामुळे या हॉलमध्ये व्हेंटिलेशन हे उत्तम स्वरूपाचं राहत आहे. इथे बघू शकाल की हॉलच्या वरती म्हणजे स्लॅब आहे आणि स्लॅबच्या वरती जागा मालकांनी अजून दोन ॲडिशनल रूम या आता सध्याच्या घडीला बांधायला घेतलेल्या आहेत, पण ते बांधकाम थोडंफार अर्धवट आहे, आपण ते पूर्ण नक्कीच करू शकता.
हॉलला लागूनच इथे बघू शकाल की अजून एक हॉल आहे जो या मेन हॉलला आणि आतमधल्या हॉलला सेपरेट करतो. या लागूनच आहे आपलं पहिला बेडरूम. इथे बघू शकाल हा देखील प्रशस्त मोठासा बेडरूम आहे. किंग साईजचा बेड सहज मावेल एवढी जागा या बेडरूममध्ये उपलब्ध आहे. आता हॉलमधूनच सरळ पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे किचन. मित्रांनो, साधारणपणे एक 14 बाय 12ची किचनची रूम आहे आणि इथे बघू शकाल एल शेपमध्ये किचन ओटा तुम्हाला मिळत आहे आणि ह्या ठिकाणी किचन लागून मोठाली विंडो आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन, नॅचरल व्हेंटिलेशन हे किचनमध्ये देखील चांगल्या प्रकारे मिळत आहे. आता जाऊया त्याच्या पुढेच आपण असलेल्या आपल्या टॉयलेट बाथरूमकडे. इथे तुम्हाला दोन टॉयलेट बाथरूम पाहायला भेटतील. हा पहिला जो आहे हा कमोड स्वरूपाचा आहे, वेस्टर्न स्वरूपाचा आहे आणि याच्या समोरच आपण पाहू शकाल एक स्टोर रूम आहे. जागा मालक या घराचा अर्धा भाग काही वर्षापूर्वी हा रेंटवर द्यायचे, त्यामुळे इथे बघू शकाल की अजून एक किचन देखील घरामध्ये उपलब्ध आहे. सध्याच्या घरात ते त्यांनी बेडरूममध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. आता आपण वळूया आपल्या घराच्या पाठीमागच्या पडवीकडे. पण पडवीकडे जाण्यापूर्वी इथे आपण बघू शकाल की उजव्या साईडला अजून एक स्टोर रूम आहे आणि डाव्या साईडला इंडियन स्वरूपाचं टॉयलेट आहे. मित्रांनो, दोन टॉयलेट आहेत, मगाशी बघितलं त्याप्रमाणे वेस्टर्न स्वरूपाचं आणि एक इंडियन स्वरूपाचं. घराच्या पाठीमागच्या साईडला चूल वगैरे लावलेली आहे आणि त्यासाठी जो जळवण लागतं, लाकडं लागतात, त्यासाठी अजून एक रूम देखील या ठिकाणी जागा मालकांनी करून ठेवलेली आहे. मित्रांनो, ही आहे आपली विस्तवाची अर्थात चुलीची रूम, पाठीमागची पडवी, जिथे आपण गरम पाणी वगैरे करू शकता किंवा तुम्हाला काही चुलीवरचं जेवण करायचं असेल तर देखील या ठिकाणी आपण नक्कीच करू शकता. आणि ह्या लागूनच आपण जे जळवण म्हणतो आपण, लाकडं वगैरे चुली लागतात ती, याचा स्टोरेजसाठी रूम इथे जागा मालकांनी करून घेतली आहे. हा आहे आपल्या घराच्या पाठीमागचा हिस्सा. या ठिकाणी तुम्हाला लागवड जे प्लांटेशन आहे हे आपण पाहू शकाल. छानपैकी लागवड आहे. चिकू आहे, फणस आहे, आंबा आहे, काजू आहे, नारळ आहेत. अशा प्रकारच्या विविध झाडांची लागवड ही जागा मालकांनी या ठिकाणी लावलेली आहे. आपण जर काउंट म्हणालात तर साधारणपणे नारळाची 12 झाडे आहेत, हापूस आंब्याची 5 झाडे आहेत, चिकूची साधारणपणे 4 ते 5 झाडे आहेत आणि कोकम, रातांबा इत्यादी झाडं देखील तुम्हाला ते मिळून जात आहेत. एक्सप्रेस हायवेच्या असून देखील या वाडीचं व्हॅल्युएशन जागा मालकांनी खूप रिझनेबल सांगितलं आहे. पण अर्थात या जागेमध्ये 6 गुंठा प्लॉट NA आहे आणि उरलेला ॲग्रिकल्चर आहे, त्यामुळे ही जागा पूर्ण जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा आपण मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर आपण शेतकरी असाल, तुम्हाला कोकणामध्ये हायवेच्या जवळ एखादी कोकणी वाडी घ्यायची आपली इच्छा असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. इथला पार्शल प्लॉट NA असल्या कारणाने, नॉन ॲग्रिकल्चर असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं असेल आणि होम लोन करून ही कोकणी वाडी घ्यायची इच्छा असेल तर देखील ही गोष्ट आपण सहजरित्या शक्य करू शकता. मित्रांनो, प्लांटेशन आपण सुंदररित्या बघू शकाल. 100% माती स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे. आता आपण बोलूया थोडं कनेक्टिव्हिटी विषयी. मित्रांनो, समोर जो एक्सप्रेस हायवे बघत आहात त्या हायवेपासून साधारणपणे 250 मीटरवर आजची प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामध्ये मुंबई आपण म्हणाल तर 323 किलोमीटरवर मुंबई शहर आहे. पुणे शहर आपल्या या जागेपासून 200 67 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि कोल्हापूर आपल्या या जागेपासून 120 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मार्केटचा आपण विचार केला तर पालीगावची बाजारपेठ मोजून 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. बस स्टॉप आपण जो बघाशी बाहेर बघितला 250 मीटरवरती, तिथेच बस स्टॉप देखील उपलब्ध आहे. जवळचं रेल्वे स्थानक म्हणाल तर रत्नागिरी रेल्वे स्थानक आपल्या या जागेपासून एक्झॅक्टली 22 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे सर्व कनेक्टिव्हिटीनी युक्त असलेला आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, नेटवर्क कनेक्शन देखील पूर्ण आहे. सर्व प्रकारचे नेटवर्क्स या जागेमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, खाली आपण जो इंटरनल टार रोड बघत आहात, डांबरी रस्ता बघत आहात, त्या डांबरी रस्ता लागूनच आपला प्लॉट आहे. रस्ता तर उपलब्ध आहे, लाईट तर उपलब्ध आहे, आता पाण्याची सोय. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये पाण्यासाठी दोन सुविधा उपलब्ध आहेत. एक आहे विहीर, ज्याच्यामध्ये वर्षाचे 12ही महिने तुम्हाला पाणी हे मिळणार आहे आणि या व्यतिरिक्त जागा मालकांनी ॲडिशनल एक बोरवेल देखील केलेली आहे, ती देखील आता आपण पुढे पाहणारच आहोत. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये असलेली आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कोकणामध्ये एखादी रेडी टू मूव्ह प्रॉपर्टी घ्यायची असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. मित्रांनो, सुरुवातीला आपण बघितलात की घरामध्ये एंट्री करण्यासाठी एक गेट होतं आणि गेटच्या साईडला आपण एंट्री केलं, समोर घर बघितलं आणि घराच्या साईडला प्लांटेशन देखील बघितलं. तर या जागेमधला पार्शल 6 गुंठ्याचा प्लॉट एनए केलेला आहे आणि आपल्या या प्लॉटच्या समोरच आपला उरलेला प्लॉट आहे. अर्थात दोन पार्टमध्ये हा प्लॉट डिवाइड झाला आहे. ही आपली जी आपण एंट्री केली होती सुरुवातीला ती एंट्री साईड आणि याच्या समोरच आहे आपली उरलेली जागा, ज्याच्यामध्ये पाण्यासाठी ज्या सुविधा आहेत अर्थात बोरवेल आणि विहीर या तुम्हाला पाहायला भेटतील. हा जो रस्ता आपण समोर बघत आहात तो पुढच्या वाडीला जात आहे आणि त्याच्या अलीकडेच आपण आपल्या घराच्या समोरच आपली उरलेली जागा बघू शकाल. मित्रांनो, छानपैकी मोठाली विहीर आहे आणि उत्तम असं पाणी या जागेमध्ये उपलब्ध आहे. आता आपण सर्व प्रॉपर्टी पाहून घेतलात, जागेची माहिती घेतलात, घर बघितलात. आता राहिला प्रश्न फक्त व्हॅल्युएशनचा. मित्रांनो, या 14 गुंठा प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 55 लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.